shri swami samarth मित्रांनो, गौरी कोण आहेत? गौरी पूजन का करतात? गौरी पूजनाचा योग्य मुहूर्त काय? अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी स्त्रिया भाद्रपद मासात गौरीचे पूजन करतात. तीन दिवस साजरा केला जाणाऱ्या या पूजेत भाद्रपद शुक्ल पक्षाच्या षष्टीला ज्येष्ठा गौरीचे आवाहन केले जाते. दुसऱ्या दिवशी पूजन व नैवेद्य तसेच तिसऱ्या दिवशी विसर्जन करतात. भाद्रपद शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रात गौरी आवाहन केले जाते. ती एकटी येत नाही तर त्या दोघी बहिणी येतात, म्हणून त्यांना ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरी म्हणतात. गौरी ही गणपतीची आई म्हणजे माता पार्वती आणि माता लक्ष्मीची थोरली बहीण मानली जाते. भाद्रपद चतुर्थीला घरोघरी आलेल्या आपल्या गणोबाचा पाहुणचार नीट सुरू आहे ना हे जणू ती तपासायलाच येते. तिलाही माहेरचे सुख हवे असते. हे सुख मिळावे म्हणून गौरी पूजनाच्या निमित्ताने तिचाही थाटमाट अगदी आनंदात साजरा केला जातो. मात्र फार काळ ती मुक्काम न करता सप्तमीला येते, अष्टमीला जेवते आणि नवमीला तृप्त होऊन आपल्या सर्वांना आशीर्वाद देऊन स्वगृही परत जाते. त्या सोहळ्याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया. पौराणिक कथेनुसार असुरांच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रिया आपले सौभाग्य अक्षय करण्यासाठी गौरीला शरण गेल्या. तेव्हा तिची प्रार्थना केली. तेव्हा श्री गौरीने भाद्रपद शुद्ध अष्टमीला असुरांचा संहार करून पृथ्वीवरील प्राण्यांना सुखी केले. गौरी घरामध्ये आल्यानंतर घरातील वातावरण अगदी आनंदी आणि उत्साहित असते. घरामध्ये संपूर्ण सुख समृद्धी प्राप्त होतात. महाराष्ट्रासह संपूर्ण देशात गौरी गणपतीचा सण मोठ्या आनंदात साजरा केला जातो. परंतु तुम्हाला कदाचित माहीत नसावे, हा सण साजरा करण्याच्या प्रत्येक प्रांतानुसार वेगवेगळ्या प्रथा आहेत. काही ठिकाणी गौरीला गणरायाची आई संबोधले जाते तर काही ठिकाणी बहीण. परंतु प्रचलित कथेनुसार माता गौरी ही देवी पार्वतीचा अवतार आहे. गौरी ही गणपतीची आई म्हणजे माता आहे, म्हणून काही भागात या सणाला महालक्ष्मी पूजन देखील म्हणतात. या दिवशी भगवान विष्णूची पत्नी देवी महालक्ष्मीची पूजा केली जाते. त्यामुळे गौरी पूजनाला महालक्ष्मी पूजनही आपण म्हणत असतो. जाणून घेऊया महत्त्वपूर्ण माहिती. पद्मपुराणानुसार समुद्र मंथनातून विष निघाल्यानंतर गौरीची उत्पत्ती झाली होती. लाल वस्त्र परिधान केलेल्या या देवीला चार हात होते. एका हाताने अभयमुद्रा, दुसऱ्या हातात वर म्हणजे आशीर्वाद देणारा मुद्रा आणि तिसऱ्या हातात बाण आणि चौथ्या हातात धनुष्य होते. ती नेहमी कमळावर विराजमान असते. पिंपळ हे तिचे निवासस्थान मानले जाते. पौराणिक कथेनुसार राक्षसांनी पीडित पृथ्वीवरील स्त्रियांनी आपल्या पतीच्या रक्षणासाठी गौरीकडे आश्रय घेतला होता. तेव्हा गौरीने असुरांचा वध करून पृथ्वीवरील स्त्रियांचे शीलरक्षण केले. त्यामुळे तिच्याप्रती कृतज्ञता म्हणून गौरीचे व्रत करतात. गौरीच्या पूजनाने दुःख दूर होते, दुर्दैव नाहीसे होते, दारिद्र्य दूर होते, मन प्रसन्न होते. गौरीपूजन कसे करावे? आपापल्या पद्धत आणि परंपरेप्रमाणे घरातील प्रवेशद्वारापासून ते गौरी स्थापन करण्याच्या जागेपर्यंत रांगोळीने लक्ष्मीच्या पावलांचे ठसे काढावेत. हातात गौरी घेऊन आपल्या आलेल्या बाईचे पाय दुधाने किंवा पाण्याने धुवावेत. त्यावर कुंकवाचे स्वस्तिक काढावे. आत येताना लक्ष्मीच्या पायाचे ठसे उमटवत उमटवत गौरीचे मुखवटे आणावेत. गौरीचे आगमन करत असताना ताट चमच्याने किंवा घंटीने वाजवत वाजवत गौरीचे स्वागत करावे. गौरीची स्थापना करण्यापूर्वी त्या घरातील समृद्धी, दूध दुभत्याची जागा अशा गोष्टी तिला दाखवाव्यात. आशीर्वाद मिळून ऐश्वर्य नांदो अशी प्रार्थना तिला करावी. अशा या प्रथेला गौरी आवाहन करणे असे संबोधतात. गौरीच्या आवाहनाचा शुभ मुहूर्त दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस हा दिवस आहे. हा दिवस पूर्ण शुभ असल्यामुळे रात्री आठ वाजून दोन मिनिटांपर्यंत गौरीला घरी आणून आसनस्थ करू शकता. वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने गौरीपूजन केले जाते. काही ठिकाणी धातूचे मुखवटे बनवले जातात, तर काही ठिकाणी मातीचे मुखवटे असतात, तर काही ठिकाणी पूर्ण गौरीची मुखवटा असतो, अगदी साडीसुद्धा नेसलेली असते, पूर्ण मूर्तीच विकत आणली जाते. तर काही ठिकाणी फक्त मुठ मुखवटे आणून घरी साड्या घातल्या जातात. तर गौरीला साडी घालताना ती साडी नवी कोरी असावी, काळ्या रंगाची साडी नसावी किंवा कोणत्याही कलरमध्ये काळ्या रंगाच्या छटा असणारी साडी गौरीला घालू नये, कारण काळा रंग हा अशुभ रंग मानला जातो. गौरीला शक्यतो लाल, हिरवा, पिवळा, मेहंदी कलर, जांभळा, नारंगी अशा वेगवेगळ्या रंगांच्या साड्या घालाव्यात. हे पूजन करण्याच्या विविध पद्धती आहेत. यामध्ये परंपरेनुसार धातूची, मातीची प्रतिमा किंवा कागदावर श्री गौरीचे चित्र काढून, तर काही ठिकाणी नदीकाठचे पाच लहान खडे आणून गौरीचे म्हणून पूजन केले जाते. अनेक ठिकाणी पाच लहान मडक्यांची उतरंड रचून त्यावर गौरीचा मातीचा मुखवटा बसवतात. काही ठिकाणी धातूच्या काठ्यांवर मुखवटा बसवतात.
काही ठिकाणी सुवासिक फुले येणाऱ्या वनस्पतीची रोपे अथवा तेरड्याची रोपे एकत्र बांधून त्यांची प्रतिमा तयार करतात आणि त्यावर मातीचा मुखवटा चढवतात. रूढीप्रमाणे मूर्तीला साडी नेसवून अलंकारांनी सजवतात. गौरीला सजवल्यानंतर शुभ मुहूर्तात गौरीला बसवतात. गौरीला घरात आणताना रांगोळीचे आठ पावले काढतात. थाटामाटात घरात आणतात. प्रत्येक पावलावर गौरीला थांबवून आत आणून आसनावर विराजमान करतात. दोन्ही गौरायांपुढे खणा नारळाने ओटीचे सामान ठेवले जाते. तसेच संध्याकाळी भाजी भाकरीचा साधा नैवेद्य गौरीला दाखवला जातो आणि मग दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य आवडीने बनवला जातो. घरामध्ये गौराई आल्यानंतर त्या घरातील सर्व संकटांचा नाश होऊन आनंदाचा उदय होतो. तसेच अशा प्रकारे गौरीप्रमाणे माहेरवाशीण मुलीचीही काळजी घेतली जाते. ती गौरी जणू माहेरीच येत असते. महापूजनात पाना फुलांची आरस करतात. शेवंतेची वेणी माळतात. चाफ्याचे फूल, केवड्याचे पान वाहतात. गौरीची स्थापना झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्रावर महालक्ष्मीची पूजा करतात. महानैवेद्य दाखवतात. माहेरी आलेल्या गौरीला विशिष्ट प्रकारचे पदार्थ खाऊ घालण्याची पद्धत आहे. माहेरवाशीण ज्येष्ठा गौरीला पुरणाचा नैवेद्य दाखवतात. अगदी दिवाळीसारखे करंजा, शंकरपाळ्या, लाडू आणि बरीच मिठाई विकतही आणली जाते आणि माहेरवाशीण गौरीला अगदी आनंदात ठेवतात. गौरीसाठी पंचपक्वान्न पदार्थ नैवेद्यासाठी बनवले जातात. अगदी आवडीने ते सर्व केलं जातं. गौरी घरामध्ये आल्यानंतर घरामध्ये वातावरण अगदी खुलून जातं. घर अगदी भरून गेल्यासारखं वाटतं. काही ठिकाणी गौरीला नैवेद्याला सोळा भाज्या, सोळा कोशिंबिरी, सोळा चटण्या, सोळा पक्वाने तसेच फराळाचे पदार्थ, पुरणाच्या सोळा दिव्यांची आरती करतात. संध्याकाळी हळदी कुंकवाचा समारंभ केला जातो. अनेक ठिकाणी रात्री झिम्मा फुगडी, घागरी फुंकणे असे खेळ खेळून साजरे केले जाते. तिसऱ्या दिवशी खीर कानवल्याचा नैवेद्य दाखवून गौरीचे विसर्जन करतात. परंपरेनुसार मुखवटे हलवण्यात येतात. खडे असलेल्या नदीत विसर्जन करतात. परत येताना नदीतील माती घरी आणून ती सर्व घरभर पसरवतात. यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी टिकून राहते. महाराष्ट्रातील प्रांतानुसार गौरीपूजनाची पद्धत वेगळी आहे. काही ठिकाणी गौरीचे नुसते मुखवटे असतात, तर काही कुटुंबामध्ये पानवठ्यावर जाऊन पाच, सात किंवा अकरा खडे आणून त्याची पूजा केली जाते. त्याला खड्यांच्या गौरी देखील म्हणतात.
काही ठिकाणी राशींच्या महालक्ष्मी असतात, म्हणजेच घरातील गहू, तांदूळ यांच्या राशी मांडून त्यांची पूजा करण्याची पद्धत देखील आहे. बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारे पूजा केली जाते. याशिवाय काही ठिकाणी तेरड्यांची गौर असते. या तेरड्याची रोपं मुळासकट आणतात आणि मुळं म्हणजे गौरीची पावले असे म्हणून त्याची पूजा करतात. आधुनिक काळात गौरीपूजनाच्या व मांडणीच्या पद्धतीत गौरीच्या रूपातही आधुनिकता दिसून येते. विविध रूपात अनेक घरात गौरी किंवा महालक्ष्मी येतात. अगदी वेगवेगळ्या पद्धतीने त्यांच्या मूर्तींना आकार दिला जातो. काही ठिकाणी तर आगमनाच्या दिवशी शुभ मुहूर्त पाहून मुखवट्याची आणि लक्ष्मीच्या हातांची पूजा केली जाते. त्याच रात्री गौरी उभ्या केल्या जातात. या गौरी वा महालक्ष्मी यांची सखी पार्वतीसह त्यांची मुलेही असतात. एक मुलगा आणि एक मुलगी देखील मांडतात. काही ठिकाणी धातूच्या लक्ष्मीची प्रतिमा करून पूजन केले जाते. काही ठिकाणी मातीची बनवतात, तर कोणी कागदावर देवीचे चित्र काढून त्याचीही पूजा करतात. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकन देखील प्रेस करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. shri swami samarth. जय जय swami samarth.